Sangli Mahanagar Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आमदार सदाभाऊ खोत यांची आज इस्लामपूर येथे मिरवणूक. नवनिर्वाचित आमदार सदाभाऊ खोत यांचे आज दुपारी इस्लामपूर येथे आगमन होईल. त्यानंतर त्यांची स्वागत मिरवणूक कामेरी नाका, मोमीन मोहल्ला, संभाजी चौक, लाल चौक, गांधी चौक, यल्लमा चौक अशी निघणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करणार आहेत. सदाभाऊ खोत हे आमदार झाल्यानंतर आज पहिल्यांदाच इस्लामपुरात येत असल्यामुळे तालुक्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन विक्रम पाटील यांनी केलं आहे. S M Marathi news Sangli, संपादक प्रकाश लोंढे.